जे आता कल हातीत आलेले आहेत किंवा जे दिसत आहेत ही लढाई जी आहे ही लढाई जंगलराजाच्या विरोधात असणारी लढाई होती आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये त्यांचं नेतृत्व ज्या ताकदीने सर्व समाजांना घेऊन पुढे जाताना दिसत आहे त्यामुळे नितीश कुमारजी असतील नरेंद्र मोदीजी असतील ती सर्व मंडई यांनी केलेलं काम आणि त्या कामामुळेच खरं तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि एन डी एला एक फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी यश येताना दिसत आहे खरंतर त्या ठिकाणी बरेच मंडळींना सकाळपासून किंवा दोन दिवसापासून जी चर्चा होती की त्या ठिकाणी चुरस आहे चुरस आहे परंतु चुरस कोणामध्ये आहे तर अपक्ष आणि काँग्रेस यांच्यामध्ये चुरस आहे काँग्रेस त्या ठिकाणी अपक्षांबरोबर स्पर्धा करत आहे त्याचा अर्थ लक्षात घ्या की काँग्रेसला संपूर्ण देशभरामध्ये नाकारण्यात येत आहे आणि ही देशातील पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची लोकप्रियता ही जगभरामध्ये आहे त्याचप्रमाणे बिहारमध्ये सुद्धा ही पुन्हा एकदा सिद्ध झाली असं मला वाटतं राहुल गांधी गांधी

बिहार बिहारमध्ये आपण पाहिलं असेल की एस आय आर आयच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक गोष्टीची स्पष्टताही आली त्यामुळे खरं तर राहुल गांधीजी हे ज्या पद्धतीने प्रत्येक विषय मांडण्याचा प्रयत्न करतात ते विषय हे किती पुर असतात हे एक पुन्हा एकदा देशाच्या जनतेने सिद्ध केल्या असं मला वाटी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची जादू ही पुन्हा एकदा बिहारमध्ये ही पाहायला मिळते त्यामुळे ही बिहारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची जादू जी आहे ती फक्त बिहारमध्येच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये ही आहे आणि देशभरामध्ये जशी आहे तशी जगभरामध्ये येणाऱ्या काळात राहणार यात काही शंका नाही एक गोष्ट लक्षात घ्या दिया। बिहारचे दिया। निकाल पाहता मुंबईमध्ये काय होणार आहे त्याचे चित्र हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मुंबईमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी किती मोठ्या प्रमाणामध्ये केंद्रातला निधी दिला आहे हे आपण जाणता कोस्टल असेल मेट्रो असेल किंवा वेगवेगळे प्रकल्प या प्रकल्पाच्या माध्यमातून मुंबईचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी करत